अरे बापू, केव्हा आले, केव्हा आले तुम्ही?
केव्हा आले काय? दुपारचंच आलो मी, दुपारचं आले. हां हां, असा साया राहिले. हा, मला न्याले नाही आला तू. हां, मी किती वाट पाहून राहिलो होतो का मला कोणी न्याले येईन म्हणून.
अ बापू, मला माहीत नव्हतं तुम्ही येऊन राहिले म्हणून. आता तैले आले एक दोन दिवस तर झाले, मी म्हटलं राहीन म्हटलं तरी 8 दिवस म्हटलं. हां, पण मला माहीत नव्हतं तुम्ही येऊन राहिले.
8 दिवस, 8 दिवस ठेवता का तुझ्या बहिणीले? काय करता 8 दिवस ठेवून? हां, तिकडे बाकी होते ना मग आमचे, गेले होते ना तिकडे. हां, काय ठेवा लागते पोरी बारीले एवढा दिवस, एवढा दिवस ठेवायले? हां, सासरीच बरे राहते म्हटलं पोरी, सासरी राहिले. हां, एवढा दिवस दिवस नाही ठेवा.
हो जावई बापू, हे गोष्ट तर बरोबर बोलले तुम्ही. पोरी बारी त्याच्या सासरीत चांगल्या दिसते म्हटलं, आणि माहेरले राहीन ते किती दिवस राहील? एक दिवस, 2 दिवस, जास्तीत जास्त 8 दिवस. याच्यावर तर माहेरले पोरी चांगल्या नाही वाटत.
हा, तेच तर म्हणून राहिलो मग मी. हां, ह्या पाहा ना गण्या काय म्हणून राहिला, अजून ठेवतो म्हणते 8 दिवस म्हणते. हां, तुमच्या पोरीले.
आता त्याचं मन आहे त्याच्या बहिणीवर, हा, मन करू राहिलं असेल त्याचं का राहू द्या बा 2-3 दिवस म्हणून.
मग तुमचं काय म्हणणं आहे? हां, पाठवत नाही काय? न्यायला आलो म्हटलं मी, पाठवत नाही काय तुम्ही?
अरे जावई बापू, पाठवायचा नाही पाठवायचा प्रश्न नाही आहे. तुम्ही प्रश्न काय केला का पोरी बारी सासरी चांगल्या दिसते, माहेरी चांगल्या नाही दिसत. त्याच्यावर उत्तर दिलं का पोरी सासरी चांगल्या दिसते, माहेरात पोरी पडल्या राहिला ना तर त्याला कोणी हुंगत नाही म्हटलं 4 दिवस झाल्यावर.
तसं आता तुम्ही बोलायचा प्रयत्न काय करून राहिल्या? काय बोलायचा प्रयत्न करून राहिल्या तुम्ही?
अरे जावई बुवा, आम्ही काय बोलायचा प्रयत्न करणार आहे? कसा बनला पास्ता? चांगला बनला ना? राधिकानं बनवला ना, तुम्हाला आवडते म्हणते ना पास्ता?
हो हो हो, चांगला बनला ना, चांगला बनला पास्ता.
हे पाय गण्या, आताच तू कामावरून आला, हातपाय धुई, चहा देतो म्हटलं तुले, आणि थोडंसं सामान आणायचं आहे. हां चल बरं, ये बरं मग इकडे.
हो आई, येतो. हां चल तू, येतो मी तिकडेच येतो.
अरे वा, मटणाचा बेत आहे वाटते. हां, असे पाहिजे बा सासरेवाले का जवायनं इकडे म्हटलं आणि इकडे पूर्ण झालं. केव्हापासून आठवण येऊन राहिली होती म्हटलं. हां, घरी तर काही खाता येत नाही, घरी तर काही जमतच नाही, म्हणून म्हटलं चला सासरी.
काय झालं बापूजी, काय झालं? लय खुश दिसून राहिले.
अरे काही नाही, काही नाही, काही नाही, जाय ना जाय, आण तू सामान आण. आत्यानं तुला सांगितलं ना, आणून दे.
पोरीच्या चूप बसले आहे म्हटलं मी, नाही तर असा जवई, अशा जवळायला म्हटलं चपलीनं धुतलं असतं म्हटलं मी, चपलीनं धुवाले, पण फक्त पोरीच्या ना सगळा राग म्हटलं आपला दफन करा लागते म्हटलं.
आई, हा काय म्हणून राहिली होती, कायच्यासाठी बोलवलं मला? हां, काय किराणा आणायचा आहे सांग, मी आणून देतो. दे बरं ते पैसे दे आणि थैली दे.
हे घे, हे पैसे घे आणि बाजारातून मटण आण बरं.
आई, काही तू विसरून राहिली का? काय बोलून राहिली तू? तुला माहिती आहे का काय म्हटलं त्या?
अरे बरोबरच ऐकलं त्या, म्हटलं जाय म्हटलं बाजारात आणि मटण घेऊन ये.
पण आई, तुला तर माहित आहे ना, हां आपल्या घरी तर कोणीच मटण खात नाही. हां, मग मी कसं जाऊ दुकानात? मी तर आजपर्यंत गेलोही नाही दुकानात.
हा बेटा, आता नाही गेला असेल तर आता जाय, काय करता आता? हां, ते तुझे बापू, तुझ्या बापूला मटण पाहिजे म्हणते ना. हां, त्याला माहीत आहे ना का आपल्या घरी कोणी खात नाही, आपल्याला चालत नाही, आपण देवधर्मी लोक आहे, पण तरी म्हटलं ते अडून बसले ना मटणावर, मटणाचा पाहुणचार पाहिजे म्हणते त्याले.
पण नाही, पण नाही, ते कोणी चारून दे ना बा. हां, कायले मटण फटन बोलवतं आपल्या घरात?
बाबू, मी आता पहिलंच नाही म्हटलं होतं, पण तुझी बहीण काही ऐकत नाही ना. तुझी बहीण म्हणते का नाही माझ्या नवऱ्याले चारा म्हणते, नाही तर म्हणते तो तिथं जाऊन अजून तिला त्रास देईन. लय त्रास आहे बाबू त्याचा, त्याला लावा लागते सध्या. आपण सध्या त्याचं निपटून देऊ आपण, त्याच्यानंतर पाहू. जर आपल्या पोरीला तकलीफ झाली ना तर मग घेऊ त्याले आडव्या हातानं.
काय म्हणताई? हां, ताईले तकलीफ आहे तिथं? हां, तू सांग, मी आता बोलतो बापूसोबत, तू सांग फक्त मला. हां, तकलीफ देऊन राहिले ते आपल्या आपल्या पोरीले आहे ना? हां, वाटलंच मला, त्याच्या बोलण्यावरून वाटूनच राहिलं होतं मला. हां, नी रे आडव्या आडव्या गोष्टी करून राहिले होते, सारख्या सुद्धा बोलले नाही म्हटलं ते. हां, काऊन असे करून राहिले आई? पहिले तर असे नव्हते ते.
अरे बाबू, ते त्याची बहीण नाही का लाईनीवाली, ते येऊन बसली ना म्हणते, येऊन बसाले आणि स्वतःचा संसार करून नाही राहिली आणि माया पोरीला नाही करू देऊन राहिली. हां हां, आता काय करतं? पण आपली पोरगी म्हणते ना काही बोलू नका, नाही तर बोललो नसतो काय आपण त्याले, मग सांगितलं असतं त्याले.
आई तू मला सांग, मी बोलतो ना, मी बोलतो बापूशी, काय होतं म्हणून सांगा म्हणून तुमचं म्हणून कायचं त्रास देणं होतं.
जाऊ दे जाऊ दे, हां सध्या तुझी बहीण नाही म्हणून राहिली म्हणते, पाहतो म्हणते मी म्हणते, जर ते त्याची बहीण चालली गेली तर मग चांगलं होऊन जाईल म्हणते सगळं म्हणते. तर तू असं कर, हे घे पैसे आणि मटण आणून दे. आणि ते राधिका म्हणते मी बाहेरच करतो म्हणते, बाहेरच चूल मांडतो म्हणते आणि तिथंच करून देतो म्हणते स्वयंपाक म्हणते. घे बरं मग तू पैसे घे बरं.
पण आई, मी तर कधीच नाही गेलो हो मटणाच्या दुकानात. हां, कसं आणू मी मटण? हां, कसंच आणू आई मी? काय म्हणून लोक?
अरे काय म्हणणार आहे लोक, सगळेच लोक खाते, फक्त देवधर्मी लोक नाही चालत, खात नाही तर काय लोक. ते बाय बरं त्या बापू तर खाते. आणि काय करता आता तो नाचुकल्या गोष्टीवर मग वाद होऊन जाईन ना घरात. घे पैसे घे आणि कसे आणून घे, जाय ना आणून घे.
बरं आई, दे पैसे दे.
हे पाय गण्या, हां बराबर आणजो, हां बराबर घेजो, नाही तर अजून तमाशे करायला म्हटलं ते बापू. हां अजून त्याला मक्का भेटून जाईन म्हटलं बोलायचा काही ना काही.
बरं आई, आणतो. हां बरं. अरे बापरे, किती लोक आहे इथं. हां, किती लोक आहे रस्त्यानं. काय म्हणून हे म्हणून मटण आणायला चालला म्हणून, ह्या तर खात नाही म्हणून काय म्हणून मला लोक. हां, आणि मी कसाच जाऊ त्या दुकानात? पण बहिणीसाठी जा लागते आता. माझी बहीण, माझ्या बहिणीले किती सहन करा लागून राहिलं. हां, जे पोरगी म्हटलं अंड्याले नाही पाहे, तिले म्हटलं आज मटण करा लागून राहिलं नवऱ्यासाठी. हां, असा नवरा कोणत्या कामाचा, कोणत्या कामाचा असा नवरा का तिले पाहिले नाही जाय. आता ते म्हटलं करू करू खाऊ घालून राहिली तिले. असं वाटलं नव्हतं माझी बहीण एवढी समजदार आणि एवढी हे निघन म्हणून. एवढी सहनशीलता कशी काय आली तिच्यात काय माहीत.
खरंच बोलते लोक, सासरी गेल्यावर सगळं समजते, सगळं समजते म्हटलं सासरी गेल्यावर. पण ह्या मटणाच्या दुकानाचा रस्ता आहे कुठून? कुठून जा लागते? आता मी तर कधी गेलो नाही इकडे. कुठून जाऊ कडे मी? अरे हे कोणत्या रस्त्याने आलो बाप्पा मी? इकडे तर सगळं फळेवाले दिसून राहिले आणि सब्जी भाजीवाले दिसून राहिले. कुठून आलो बाप्पा मी? हे रस्ता विसरलो का काय माहीत. असं करतो, एखाद्याला विचारून घेतो मटणाचे दुकान कुठं आहे तर. कुणाला विचारू? हो दादा, एक गोष्ट विचारू काय? हां, काय झालं बापू? बोल ना, काय विचारू राहिला? अरे भाऊ, ते मला ना विचारायचं होतं ते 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 ना. अरे काय विचारायचं होतं सांगा तर खरी. ते दादा मला ना ते ना मटणाचे दुकान कुठे आहे ते सांगता का जराशे? अरे मटणाचे दुकान काय, इथून सरळ जा आणि पलटलं का मटणाचे दुकान येते, तिथंच आहे म्हटलं. आणि तुम्हाला सगळ्या लोकांची गर्दीच दिसते म्हटलं तिथं. हो काय, बरं बरं, धन्यवाद हा सांगितल्याबद्दल. अरे बापरे, गर्दी राहते म्हणजे काय सारे लोक काय मटणं खाते काय? हां, एवढे लोक मटण खाते? अरे काऊन भाऊ, पहिल्यांदा आले का मटणाच्या दुकानावर? हां, पहिल्यांदा आले का म्हटलं? अहो दादा, आमच्या घरी कोणी मटण खात नाही, आम्ही देवधर्मी लोक आहे. ते आमची तर जवळ आले ना म्हणून नेऊन राहिलो मी, नाही तर आमची तर कोणी हातही नाही लावत म्हटलं, तर खाण्याची गोष्ट तर दूरच राहिली. बरं बरं, सरळ जा इथून आणि पलटा, तिथंच आहे दुकान, घेऊन घ्या मग. हो हो, घेतो ना, घेतो, जातो. अरे बाप रे बाप, काय गर्दी आहे बाप्पा मटणाच्या दुकानात. कसे राहते बाप्पा लोक उभे. हा, येले कसं राहावंसं वाटते इथं उभं. हा, आणि किती गर्दी आहे, किती लोक खाते बाप्पा. आता कसंच घेऊ मी आणि कसंच जाऊ समोर? हा, मला तर समजतही नाही याच्यातलं काय घेऊ आणि काय नाही घेऊ तर. हा, मी तर पहिल्यांदाच आलो इथं दुकानाजवळ. कसं करू आता मी? हा, ह्या ह्या दादाला म्हणतो घेऊन द्या म्हणून मला म्हणून अर्धा किलो मटण. अरे दादा, तुम्ही इथं? अरे तुम्ही मला रस्ता विचारला ना मटणाच्या दुकानाचा, तर मला तिकडेच यायचं होतं म्हणून मी तुम्हाला सांगितलं आणि तुमच्या मागं मागं मी येऊन गेलो. मग ह्या दादालाच म्हणू काय घेऊन द्या म्हणून मला? मला तर काही समजत नाही त्याच्यातलं. हां, ह्या दादालाच म्हणतो घेऊन द्या म्हणतो मला म्हणतो, आणि मग मी घेऊन चाललो जातो. मला काय समजते त्याच्यातलं? दादा, मी काय म्हणतो, तुम्ही मटण घ्याल ना तर मला घेऊन देता काय? हां, मला घेऊन द्या ना. मग मी पैसे देऊन देतो तुमच्याजवळ. बरं बरं, मी घेतो ना, तर सोबत तुमचं घेऊन घेतो. पैसे देऊन द्या तुम्ही माझ्याजवळ, मी घेऊन घेतो मग मटण तुमचे. अरे दादा वाचलो रे पप्पा, नाही तर आता मलाच घ्यायला लागलं असतं मटण. आई, आई, राधिकाताई, राधिकाताई.
आणलं काय कन्या? दे दे बरं मायाजवळ दे, मी करतो भाजी.
ताई, तुला एक गोष्ट विचारू काय?
विचार ना, काय म्हणतो?
जेव्हा तुझे लग्न वाचवतं होतं म्हटलं तर तुले अंड्यापासून एक किडी आहे म्हटलं. हां, तू तर अंड्याला हात नाही लावे आणि आता आता चक्क मटण करून राहिली तू ते नवऱ्यासाठी. हां, एवढी कशी काय बदलली होत तू?
एक गोष्ट सांगू का ना तुले? ठीक आहे, ते ऐकलं आहे ना ठेव, जैसा देश वैसा भेस. बस लग्न झाल्यावर म्हटलं तशीच जिंदगी राहते म्हटलं आपली. जसं आपल्याला भेटलं सासरचे लोक तसंच आपल्याला त्याच्यात मिळून जा लागते. जसं पाणी राहते ना म्हटलं तर पाण्यासारखं विरघळून जा लागते रे म्हटलं, सासऱ्यात विरघळून जा लागते. आणि जर नाही विरघळलं ना तर म्हटलं मग तेच वाद होतात, भांडणं होते. हां, मग चार लोक तमाशा पाहते, मग चांगलं वाटते काय? त्याच्यानं आपल्या मनाला मारून चुपचाप त्याला जे पाहिजे ते खाऊ घालून द्या लागते आणि जाय तिकडे. काय करतो मग आता, अशीच आहे जिंदगीची कथा.
पण ताई, तू मला सांग, तुला काही तकलीफ आहे काय? तुला तकलीफ असेल ना तर मग मी भाऊजीसोबत बोलतो म्हटलं, बापूसोबत बोलतो मी. सांग तू मला काही तकलीफ आहे का? तुझ्या भाऊ आहे म्हटलं आता. हां, तुझ्या भाऊ आहे म्हटलं जिवंत म्हटलं. तू टेन्शन नको घेऊ. तू टेन्शन घेतं काय? बाबांनी आहे तर काय झालं, मी आहे ना म्हटलं, मी आहे सध्या घरात. तू टेन्शन नको घेऊ एवढं. तू मला सांग, तुला काहीची तकलीफ आहे काय?
अरे अरे, कुठे रे, कुठं कुठं तकलीफ बिकलीफ काही नाही आहे. तू काय लय रागात येऊन राहिला एवढा? आण आण परत इकडे मटण. हां, जास्त टेन्शन नको घेऊ तू. हां, जाय बरं म्हशी गिशीले पाय बरं तिकडे. हां, चारा गिरा देते इले. आणि इकडे मटणाची पिशवी आणि इकडे मी भाजी करतो. ज्या पोरीले म्हटलं माहेरात जे गोष्ट आवडत नाही ना तर सासऱ्यात म्हटलं तेच गोष्ट जास्त करावं लागते. हां, त्यालाच संसार म्हणते. संसार म्हणाले आता काय सांगू याले. हां, जर म्हटलं तर अजून भांडणं होईन म्हटलं. घरी बाबा नाही, याच्यावर एकट्यावरच पूर्ण घर चालते. आणि काय आपला आपण त्याले परेशान करा आपल्या गोष्टी सांगून. हां, उगाच आपलं टेन्शन द्या. जसं आहे आपल्या नशिबात आता तसं आपल्या भुगताच लागन. हां, जाऊ दे, काय करता आता. आता त्यांना मटण आणून दिलं, पटकीने मटण करतो आणि खाऊ घालतो त्याले. ते लय अडून अडून घेऊन राहिले म्हटलं माझ्या घरी आले तर.
अरे वा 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 वा, हां मस्तच केलं त्यात. हां, तंदुरीच केली. अरे वा, आज तर मी लय दिवसाच्या बाद पोटभर जेवण म्हटलं. हां, पण तुझे मला हे बरोबर नाही वाटलं. हां, त्या मला बाहेर कोण दिलं जेवण करायले?
अहो, तुम्हाला तर माहीत आहे ना माझ्या इथं कोणीच खात नाही म्हणून मटण. हां, आम्ही सगळे शाकाहारी आहे म्हटलं, शुद्ध शाकाहारी. पण तुमचं मन होतं म्हणून आईनं म्हटलं का करून दे म्हणून.
मग हे एवढं मोठं आणलं ते कोणीच खाणार नाही आहे काय?
नाही हो, आमच्या इथं कोणीच नाही खात. तुम्ही जेवण करा ना, करा तुम्ही, करा, तुमच्यासाठी भरपूर आहे, करा तुम्ही.
अरे मी तर करणारच ना, माझ्या सासूनं एवढ्या यानं बोलवलं म्हटलं मटण. हां, माझ्यासाठीच तर बोलवलं. हां, मी जेवण नाही तर काय करेन मग? मी तर आज पोट भरून जेवण म्हटलं, मस्त महाराजा थालीसारखी दिसून राहिली म्हटलं हे ताट म्हटलं. हां, आता मी पोट भरून जेवतो. तू असं कर, माझ्यासाठी पाणी गिनी घेऊन ये तू. मी जेवण करतो. हां.
हो, मी आणते. हां, पाणी आणते, करा तुम्ही जेवण.
अप. अरे वा, काय टेस्ट आहे. हां, मस्तच केलं म्हटलं राधिकानं. हां, एवढी चांगली करते मला माहीत नव्हतं हे मटण. हां, माझ्या घरी चालत नाही ना मटण, नाही तर घरी आणून दिलं असतं ना तिले, केलं असतं मग तिनं. हां, मस्तच करते, भारीच करते पप्पा हे तर मटण. हा.
निर्जीव जीवाले मारून काय सुख भेटते येईल कायच नाही काय माहीत. हां, नासुकल्या स्वतःच्या सुखासाठी फक्त जिभेच्या चवसाठी म्हटलं मुक्या प्राणाचा जीव घेते म्हटलं. हां, किती पाप बसन याच्यावर, किती पाप बसन.